उपजिल्हा रुग्णालयाच्या शस्त्रक्रिया कामगिरीचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्याकडून कौतुक. राज्य शासनाच्या पुरस्काराने हॉस्पिटलचा सन्मान. डॉक्टर खोत आणि टीमची भूमिका महत्त्वाची. आगामी काळात सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचे आमदारांचे आश्वासन.
चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी उपजिल्हा रुग्णालयाला भेट देऊन डॉक्टर चंद्रकांत खोत आणि त्यांच्या टीमनं केलेल्या उल्लेखनीय कार्याचं कौतुक केलं. गेल्या महिन्यात उपजिल्हा रुग्णालयात 776 उच्चांकी शस्त्रक्रिया पार पडल्या असून या कामगिरीबद्दल महाराष्ट्र शासनानं हॉस्पिटलच्या डॉक्टर आणि सर्व स्टाफचा पुरस्कारानं सन्मान केलाय. या गौरवात उपजिल्हा रुग्णालयाचाही समावेश असून डॉक्टर खोत यांनी शस्त्रक्रिया कामगिरीत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या यशाबद्दल डॉक्टर खोत यांनी सर्व स्टाफ आणि डॉक्टरांच्या सहकार्याचा विशेष उल्लेख केला. आमदार शिवाजीराव पाटील यांनी यावेळी सांगितलं की या हॉस्पिटलला लागणाऱ्या सर्व सुविधा राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या माध्यमातून पूर्ण करण्यात येणार आहेत. आवश्यक सुविधा मिळवून देण्यासाठी आपण कटिबद्ध असून त्याची अंमलबजावणी निश्चितपणे आपल्या कार्यकाळात करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य रुग्णांना अधिक चांगल्या सेवा मिळाव्यात यासाठी सर्व डॉक्टर आणि स्टाफ यांनी समर्पित भावनेनं काम करावं असं आवाहनही आमदार पाटील यांनी यावेळी केलं. कार्यक्रमात गडहिंग्लज तालुक्याच्या माजी सभापती जयश्री तेली, CR Desai, Santosh Chougule, Anil Shivangekar, doctor Savannavar आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक माधव पोटे पाटील यांनी केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.